जिल्ह्यातल्या शाळांमध्ये पायाभूत सुविधा वाढल्या पाहिजेत. पुरेशा वर्गखोल्या, आधुनिक तंत्रज्ञानाची जोड आवश्यक आहे. संसाधने उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी शासन स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, असे आश्वासन माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज शिक्षक पुरस्कार समारंभात बोलताना दिले. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी जिल्हा परिषदेत राबवलेल्या अनेक उपक्रमाबद्दल अशोक चव्हाण यांनी त्यांचे कौतुक केले. कुसुम सभागृहात जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या जिल्हा शिक्षक पुरस्काराचे वितरण अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, पर्यवेक्षाधीन जिल्हाधिकारी अनुष्का शर्मा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार, अमित राठोड, प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे, माध्यमिक शिक्षणाधिकारी माधव सलगर, योजनेचे शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोडे आदींची उपस्थिती होती. दुर्गम भागातील शाळा स्वयंपूर्ण झाल्या पाहिजेत, यासाठी खासदार निधीतून सुविधा निर्माण करून देण्यात येतील. यासाठी 50 लक्ष निधीची तरतूद शिक्षण विभागात उपलब्ध करून देतो, असेही चव्हाण यावेळी म्हणाले. यावेळी सन 2022, सन 2023 आणि 2024 या वर्षातील एकूण 100 शिक्षकांना मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. प्रास्ताविकात मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी जिल्हा परिषदेने शिक्षण विभागासाठी केलेल्या कामांची माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपशिक्षणाधिकारी संतोष शेटकार, प्रशासनाधिकारी राघवेंद्र मदनूरकर, दीपक महालिंगे, धनंजय गुम्मलवार, निशांत पळनाटे, दाचावार, उद्धव मुळे आदींनी परिश्रम घेतले.